नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील lagnanantarHoilch Prem ही मालिका लोकप्रिय होताना दिसत आहे. या मालिकेतील सर्वच कलाकारांनी आपल्या दमदार अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात स्थान केलं आहे. तर मंडळी, या मालिकेचा नुकताच एक प्रोमो शेअर करण्यात आला आहे. सव्वीस मार्च रोजीचा हा प्रोमो आहे. ह्या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की नंदिनी ही घरात आवराआवर करत असते, तसेच ती कपाटसुद्धा आवरत असते. ती कपाटात कपडे ठेवत असताना नंदिनीला जीवाच्या काही वस्तू दिसतात. नंदिनी ती काचेची वस्तू हातामध्ये घेते व त्या काचेच्या एका पीसवर जे आणि के असं लिहिलेलं असतं. हे बघून नंदिनीला धक्काच बसतो. जे म्हणजे जीवा असेल आणि के म्हणजे नक्की काय असेल या विचारात ती असते. तेवढ्यात जीवा तेथे येतो. नंदिनीच्या हातात ती वस्तू बघतो व धावत तिच्याकडे येतो आणि तिच्या हातातून ती वस्तू आपल्या हातात घेतो. ती वस्तू म्हणजे काव्याने त्याला दिलेलं ते गिफ्ट असतं, ज्यावर जे आणि के असं लिहिलेलं असतं.
घेतो.
त्यावर नंदिनी त्याला विचारते की यावर जे आणि के म्हणजे काय लिहिलंय? जे म्हणजे जीवा तर के म्हणजे नेमकं कोणाचं नाव आहे? हे ऐकून जीवा गप्पच बसतो. हे बघून नंदिनी त्याला म्हणते, के वरून नाव असणारी व्यक्ती तुमच्या आयुष्यात होती का? तेव्हा जीवा तिला म्हणतो, हो, माझ्या आयुष्यात के नावाची व्यक्ती होती. तर मंडळी, के नाव असणारी व्यक्ती ही दुसरी तिसरी कोणी नसून काव्याच आहे. हे जेव्हा नंदिनीला कळेल तेव्हा नक्की काय होणार आहे हे पाहणं अतिशय इंटरेस्टिंग असणार आहे. तर मंडळी, तुम्हाला हा प्रोमो कसा वाटला, तुमचं या प्रोमोबद्दल काय मत आहे हे नक्की कमेंट करून सांगा. मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.